अतिक्रमणावर कारवाई करण्यासाठी दम असणारा अधिकारी हवा. गोडोलीतील साईबाबा चौकात चहूबाजूंनी झालेल्या अतिक्रमणावर कारवाई करा, अशी गोडोलीतील सामाजिक कार्यकर्त्यांनी बांधकाम विभाग, पोलीस आणि नगरपालिकेकडे निवेदन देऊन मागणी केली होती. एकोणीस जुलैपासून या चौकात कार्यकर्ते हातात फलक घेऊन चौकात गांधीगिरी मार्गाने गेली सहा दिवस आंदोलन करत आहेत. याची प्रशासनाने दखल घेतली नाही. मात्र आता आंदोलनाला पाठिंबा मिळू लागल्याने अतिक्रमणांवर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सातारा शहराचे प्रवेशद्वार असलेल्या गोडोलीतील साईबाबा चौकात रोजची वाहतूक कोंडीची कटकट सर्वांना असह्य झाली आहे. रस्त्यावर पार्किंग, हातगाडे, टपऱ्यांमुळे चहूबाजूंनी अतिक्रमण करत विळखा घट्ट केला आहे. हे अतिक्रमण काढण्यासाठी बांधकाम विभाग, पोलीस आणि नगरपालिकेकडे काही सामाजिक कार्यकर्त्यांनी निवेदन दिले तरीही दखल घेतली नाही. एकोणीस जुलैपासून कार्यकर्त्यांनी अतिक्रमणाबाबत प्रबोधनात्मक हातात फलक घेऊन चौकात फिरतात. भर पावसातही हे आंदोलन सुरू असून त्याला वाढता पाठिंबा मिळू लागला आहे. आता अतिक्रमणावर कारवाई करण्यासाठी गांधीगिरी आंदोलनात मोठ्या संख्येने नागरिक सहभागी होऊ लागले आहेत. लवकरच अचानक या चौकात दिवसभर वाहतूक कोंडी करून प्रशासनाला धारेवर धरण्याचा डाव खेळणार असल्याचा कार्यकर्त्यांनी घोषित केले आहे.
Lokvrutta.